उलटपक्षी स्थानिक पातळीवर राजकारण करण्यासाठी या मुद्द्याचा वापर प्रस्थापित राजकारण्यांनी केला. आज बेरुळा गावाला राजकारणाने वेढले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक म्हणून असलेल्या जागेचा विरोध म्हणून जिल्हा परिषद शाळेच्या जागेवर अतिक्रमण केले गेले. क्रिया आणि प्रतिक्रिया सुरू झाल्या. एक समूह दुसऱ्या समूहाच्या विरोधात गावाबाहेरील राजकीय नेत्यांच्या आधाराने गावांतील भांडण तीव्र केल्या जात आहे. 10-12 बाईक, 2-4 चार चाकी वाहने घेऊन जिल्हाधिकारी, तहसीलदार यांना भेटायला जायचे आणि एकमेकांच्या विरोधात तक्रारी करायच्या हा सामाजिक विवाद सुरू आहे. आषाढी पौर्णिमेला बौद्ध उपासक व उपासिकांनी नेहमीप्रमाणे बौद्ध विहार परिसरात खीरदान व बुद्ध वंदनाचा कार्यक्रम आयोजित केला. तो कार्यक्रम करू नका म्हणून गावातील फोनवरील सूचनेनुसार पोलीस प्रशासनाच्या कर्मचाऱ्यांनी पोलीस पाटील यांच्या माध्यमातून निरोप दिला. म्हणजे धार्मिक कार्यक्रम न होऊ देण्यासाठी काही समाजकंटक प्रशासनाचा देखील वापर करत आहेत. यामुळे बौद्ध उपासक व उपासिका भयभीत झाले आहेत. बौद्ध समूहाचे खच्चीकरण करण्यासाठी लोकप्रतिनिधी आणि प्रशासकीय अधिकारी यांचा वापर लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून काही समाजकंटक करत आहेत. बेरुळा येथे बौद्ध स्मशानभूमीची जागा रेकॉर्डला 10 गुंठे आहे, पण प्रत्यक्षात एक इंच जागा नाही. याबाबत प्रशासनाकडे वारंवार पाठपुरावा करूनही स्मशानभूमीच्या जागेची मोजणी करून ताबा देण्याची प्रक्रिया प्रशासन करत नाही. बौद्ध समूहाचे या मुद्द्यावर असे म्हणणे आहे की गावांतील समाजकंटक बौद्ध समाजाच्या विरोधात राजकीय वजन वापरून पोलीस व महसूल प्रशासनाची दिशाभूल करत आहेत. गावात पोलिसांच्या व महसूल प्रशासनाच्या गाड्यांचा तताफा आणि पोलीस बोलवून बौद्धांना भयभीत करण्याचा प्रयत्न केला जात आहे. एकंदरीत बेरुळा येथील बौद्ध समाजावर अन्याय होत आहे, त्यांना न्याय मिळाला पाहिजे. एक बौद्ध उपासक व उपासिकांना आपले सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक आणि कौटुंबिक कार्यक्रम करिता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, उखळी रोड लगतची परंपरागत जागा महसुली अभिलेखात नोंद होऊन बौद्ध समाजाला मिळावी. 2 रेकॉर्डला असलेल्या 10 गुंठे बौद्ध स्मशानभूमीचा ताबा मिळावा. 3 गेली 40 वर्षेपेक्षा जास्त दिवसांपासून बौद्ध शेतकरी वहिती करून उदरनिर्वाह करत असलेल्या गायरान जमिनी नानवे करून मिळाव्यात. या न्यायपूर्ण मागण्यासाठी बेरुळा येथील बौद्ध समाज संघर्ष करत आहे. याबाबतीत महसूल प्रशासनाने तातडीने कार्यवाही केल्यास संभाव्य अप्रिय घटना टाळता येऊ शकतात. बेरुळा येथील बौद्ध समूहाच्या या सामाजिक न्यायाच्या लढाईत आम्ही सहभागी आहोत आणि न्याय मिळवून देण्यासाठी हा न्यायाचा लढा लढण्याची तयारी आहे, असे प्रतिपादन सदर प्रकरणी रिपब्लिकन नेते दिनेश हनुमंते यांनी माध्यमाशी बोलताना केले.